नमस्कार, मी कमल अभंग स्वाद घरचा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरीचे लाडू. डाळीच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1/2 किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. मनुके, 2 चमचे वेलची पावडर, अर्धा जायफळ, थोडंसं मीठ आणि पावशेर साखर. आपण आता पीठ मळायला घेऊयात. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, 2 चमचे तेल. हे आता हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण आता पाणी टाकून पीठ मळून घेऊयात. हे आता आपल्याला थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पहा, आपण यात थोडंसं तेल लावून घेऊया. चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपलं पीठ पण आता एकदम मऊ पण झालेलं आहे आणि या पद्धतीने मळायचं आहे. 5 मिनिटासाठी आपण ठेवून देऊयात. आपले 5 मिनिटं झालेले आहेत. हे पहा, आता आपण पुऱ्या लाटायला घेणार आहोत. मी आता एक गोळा घेते. एक गोळा करून घ्यायचा आहे. पोळपाटावरती मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे ते चिकटणार नाही. अशा प्रकारे थोड्याशा जाड ठेवायच्या आहेत पुऱ्या.
मी आता इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं तेल आता तापलेलं आहे. आपण आता पुरी सोडून घेऊया. आपण आता एका साईडने उलटून घेणार आहोत. छानपैकी फुगलेली पण आहे बघा तुम्ही. गोल्डन कलर येईपर्यंत ती तळून घ्यायची आहे. आपली पुरी आता तळून तयार आहे. ही आता आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेऊया. आपल्या सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. ह्या थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. पुऱ्यांचे आता आपण तुकडे करून घेऊयात. बारीक करून घेऊयात. आपल्या आता सर्व मिक्सरमधनं बारीक करून झालेलं आहे. या पद्धतीने रवाळ ठेवायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आपण आता पाक करायला घेऊयात. मी आता इथे अर्धा बाऊल पाणी घेतलेलं आहे. मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे. ते तुम्ही अर्धा किलो साखर घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही. हे थोडंसं पाणी गरम झालं की आपण त्यामध्ये साखर घालून घेऊयात. गॅस थोडा मोठा केलेला आहे. पाणी गरम झालेलं आहे, पण साखर घालून घेऊया. मी इथे अर्धा किलोला 300 ग्रॅम घेतलेली आहे साखर. तुम्ही अर्धा किलोला अर्धा किलो साखर घेऊ शकता. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आपण आता हे पाक करून घेऊयात. असा सतत हलवत राहायचं आहे. हे पहा, साखर पण आपल्या आता विरघळत आलेली आहे. हे सर्व मंद गॅसवरच करायचं आहे. हे पहा, आता ह्याला चांगले उकळी आलेली आहे. पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे.
हे पहा, असं चिकटलं की एक तारी पाक व्हायला पाहिजे. अजून पाक व्हायला वेळ आहे. आपला पाक आता तयार होत आला आहे. आपण पाहूयात. मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे. याची जर गोळी झाली तर समजायचा आपला पाक तयार आहे. हे पहा, व्यवस्थित गोळी होत आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. आपला पाक तयार झालेला आहे. मी यामध्ये जायफळची पूड टाकून घेते, त्याच्यामुळे जास्त छान वास येतो सगळ्याला. वेलची पूड मी यात घालून घेते. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मनुके, तुम्ही यामध्ये काजू बदामचेही काप टाकू शकता. मी आता यामध्ये पाक घालून घेते. थोडे थोडे घालून आपण हलवून घेणार आहोत. मी आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, म्हणजे जायफळाचा आणि वेलचीचा स्वाद सगळीकडे पसरतो. आपण आता लाडू बांधून घेऊयात. या पद्धतीने बांधायचे आहेत. हे पाक किती छान झालेलं आहे. या पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. हे दाणेदार पुरीचे लाडू तयार आहेत. याला दामटीचेही लाडू म्हणतात. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.